मुंबईमध्ये आज मैदाने जंग पाहायला मिळालेली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या सभांमध्ये आज दिग्गजांच्या तोफा धडाडलेल्या आहेत. मुंबईमधल्या बीकेसी मधल्या मैदानावरती महाविकास आघाडीची परिवर्तन सभा पार पडली आहे, तर शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये महायुतीची सांगता सभा पार पडली. शिवाजी पार्कवरच्या सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. या सभेला मोदींसोबत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचीही उपस्थिती होती. मोदींच्या भाषणाआधी राज ठाकरेंचं भाषण आणि मोदींच्या उपस्थितीमध्ये फक्त राज ठाकरेंचं भाषण हे महाराष्ट्रासह अवघ्या देशासाठी चर्चेचा मुद्दा होता. बीकेसी मधल्या महाविकास आघाडीच्या सभेमध्ये मल्लिकार्जुन खरगे आणि अरविंद केजरीवाल यांची उपस्थिती विशेष लक्षवेधी होती. याच परिवर्तन सभेमध्ये अरविंद केजरीवाल यांनी नरेंद्र मोदींवरती आणि भाजपवर जोरदार हल्ला चढवला. नरेंद्र मोदींनी मुंबईमधल्या सभेदरम्यान ज्या चार ठिकाणी भेट दिली त्यामुळे चर्चा सुरू झालेल्या आहेत. शिवाजी पार्कमधल्या सभेअगोदर नरेंद्र मोदींनी चैत्यभूमीवरती जाऊन बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहिली. त्यानंतर मोदी स्वातंत्र्यवीर विनायक सावरकर यांच्या स्मारकाजवळ नतमस्तक झाले. भाषणाआधी व्यासपीठावरती नरेंद्र मोदींनी शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आणि सभेनंतर नरेंद्र मोदी शिवाजी पार्कवरील बाळासाहेब ठाकरेंच्या समाधीस्थळी पोहोचले आणि पुष्प अर्पण केलं. एकाच सभेदरम्यान मोदींनी सावरकर, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून हिंदू, दलित, मराठा आणि मराठी मतांची पेरणी केली का अशी चर्चा मात्र आता रंगली आहे.